नमस्कार. महाडीबीटी पोर्टलवर दरवर्षी आपल्याला स्कॉलरशिपचा फॉर्म रिन्यू करावा लागतो. जे विद्यार्थी नवीन ॲडमिशन घेतात त्यांना पूर्ण फॉर्म भरावा लागतो. तर अशा पद्धतीने काही विद्यार्थी स्वतः फॉर्म भरत असतात आणि फॉर्म भरत असताना त्यांच्याकडे जे डॉक्युमेंट आहेत त्या डॉक्युमेंटमधली कोणती माहिती फॉर्ममध्ये भरायची असते हे माहीत नसतं किंवा डॉक्युमेंट काय लागतात ते सुद्धा माहीत नसतं. तर आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, ज्यांच्याकडे डॉक्युमेंट आहेत त्यांनी त्या डॉक्युमेंटमधली कोणती माहिती फॉर्म भरताना कशी भरायची आहे ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जे रिन्युअल करणार आहेत किंवा जे नवीन फॉर्म भरणार आहेत त्यांना प्रोफाईलमध्ये जाऊन काही डिटेल्स भरायचे असतात. त्यामध्ये हे डिटेल्स असतात की इन्कम डिटेल्स हा एक महत्त्वाचा पॉईंट आहे. इन्कम डिटेल्समध्ये आपल्याला उत्पन्नाचे जे डिटेल्स आहेत ते भरायचे आहेत. तुमच्या फॅमिलीचे ॲन्युअल इन्कम किती आहे ते भरायचं आहे आणि ते भरण्यासाठी आपल्याला तहसीलदार यांचा उत्पन्न दाखला लागतो. तहसीलदार यांचा उत्पन्न दाखला काढण्यासाठी काय काय डॉक्युमेंट लागतात आणि काय प्रोसेस आहे त्याचा सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे, त्याची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ज्यांच्याकडे तो तहसीलदारचा उत्पन्न दाखला नाही तो काढण्यासाठी काय काय प्रोसेस करावी लागते ते त्या व्हिडिओमधून समजून जाईल. आता प्रोफाईलमध्ये गेल्यानंतर इन्कम डिटेलमध्ये पहिला पॉइंट आहे फॅमिली ॲन्युअल इन्कम. तर इथं आपल्याकडं हा तहसीलदार यांचा उत्पन्न दाखला आहे. याच्यामध्ये काय काय असतं ते पहिला समजून घेऊया. या ठिकाणी बारकोड नंबर आहे, त्याच्यानंतर तहसील कार्यालय, इथं तुमच्या तालुक्याचं नाव असतं, इथं ह्या दाखल्याचा क्रमांक असतो आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये हा दाखला दिलेला आहे ते आहे. त्याच्यानंतर एका वर्षासाठी उत्पन्नाचे प्रमाणपत्र, हा जो उत्पन्न दाखला आहे तो एका वर्षासाठी आहे. त्याच्यानंतर इथं डिक्लेरेशन काय दिलेलं आहे बघा, माहिती प्रमाणित करण्यात येते की श्री. आता ह्या ठिकाणी जे कोणी कुटुंब प्रमुख असतील ज्यांचं इन्कम आहे घरामध्ये, म्हणजे तुमच्या रेशन कार्डावर जे कुटुंब प्रमुख म्हणून नाव टाकलेलं आहे त्यांचं नाव इथं येतं श्री, आणि राहणार म्हणजे त्यांचा पूर्ण पत्ता येतो. येथील अर्जदार आहेत आणि त्यांचे तलाठी अहवाल या आधारावर अर्जदार व त्याच्या कुटुंबातील सर्व सदस्यांचे सर्व मार्गाने व साधनाने मिळणारे एका वर्षाचे उत्पन्न खालीलप्रमाणे आहे. आता उत्पन्न दाखला देण्यासाठी काही डॉक्युमेंट लागतात, तर ते डॉक्युमेंट इथं सुद्धा टाकलेले आहेत. म्हणजे हे डॉक्युमेंट सबमिट केल्यानंतर हा तहसीलदार यांचा उत्पन्न दाखला मिळालेला आहे. त्याच्यानंतर इथं वर्ष जे असतं, म्हणजे समजा तुम्ही आता 25-26 या शैक्षणिक वर्षात आहात आणि उत्पन्न दाखला हा त्याच्या मागच्या वर्षीचा असतो. आता हा जुना आहे, 2023-24चा आहे, पण आता 25 आणि 26 हे शैक्षणिक वर्ष सुरू आहे, 25-26 सुरू आहे, तर आपल्याला दाखला हा 2024-25 या वर्षासाठी मिळतो. आणि हे एकूण वार्षिक उत्पन्न जे आहे ते इथं टाकलेलं आहे आणि हे अक्षरी उत्पन्न दिलेलं आहे, अक्षरी रुपये दिलेले आहेत. त्याच्यानंतर सदरचा दाखला श्री, इथं जे नाव होतं कुटुंब प्रमुखांचं तेच नाव इथं असणार आहे पुन्हा. यांचा यांची, म्हणजे तुमच्या जर वडिलांचं नाव असेल तर यांचा मुलगा किंवा यांची मुलगी, इथं तुमचं नाव असणं गरजेचं आहे. यांना शैक्षणिक या कारणासाठी, हे दुसरं इथं कोणतंही कारण असेल, म्हणजे तुम्ही उत्पन्न दाखला ऑलरेडी काढून ठेवलेला आहे दुसऱ्या कसल्या तरी कामासाठी, तर तो इथं चालणार नाही. इथं तुम्हाला शैक्षणिक कारणासाठी हा दाखला देण्यात आलेला आहे असं या दाखल्यामध्ये असलं पाहिजे. दुसऱ्या वैद्यकीय कामासाठी वगैरे दाखला जर दिला असेल तर तो तुम्हाला स्कॉलरशिपसाठी वापरता येणार नाही. त्यामुळं तुमच्याकडे ऑलरेडी जर दाखला काढून ठेवला असेल तर तो तुम्ही चेक करून घ्यायचा आहे, इथं कारण काय टाकलेलं आहे, कोणत्या कारणासाठी दिलेला आहे. त्याच्यानंतर हा दाखला कोणत्या तारखेपर्यंत वैध राहील, म्हणजे हा दाखला कोणत्या तारखेपर्यंत चालू शकतो, ही तारीख इथं दिलेली आहे. म्हणजे जर तुम्ही 24-25 या सालासाठी जर उत्पन्न दाखला काढला असेल तर तो 31 मार्च 2026 पर्यंत चालू शकतो. त्याच्यानंतर तुम्ही दाखला काढण्यासाठी काय काय कागदपत्र दिलेली आहेत तेही माहिती इथं दिलेली असते. आणि या ठिकाणी शेवटी ज्या अधिकाऱ्यानं हा दाखला दिलेला आहे त्याचं पद इथं दिलेलं असतं. म्हणजे इथं उत्पन्न दाखला शक्यतो तहसीलदार यांचा असतो आणि तहसीलदार किंवा नायब तहसीलदार. या दाखल्यामध्ये इथं काय टाकलेलं आहे ते बघा आणि त्याच्या खाली तुमच्या तालुक्याचं नाव असतं, त्यानंतर इथं तालुक्याचं स्थळ आणि हा दाखला कधी दिला तुम्हाला किंवा हा दाखला कधी तयार झाला त्याची तारीख इथं असते. आता ह्या दाखल्यामधली कोणकोणती माहिती भरायची आहे ते बघू. इथं आता सांगितल्याप्रमाणे फॅमिली ॲन्युअल इन्कम या दाखल्यामध्ये इथं दिलेला आहे 60,000 रुपये वार्षिक उत्पन्न. ही माहिती, हे जे 60,000 रुपये आहे ते इथं 60,000 टाकायचं आहे. त्याच्यानंतर do you have income certificate, तुमच्याकडे उत्पन्न दाखला आहे का? आता जर तुम्ही नो केलं तर पूर्ण माहिती ही पुढची जाते आणि शेवटी तुम्ही फॉर्म सबमिट करू शकत नाही, कारण उत्पन्न दाखला हा कंपल्सरी आहे. त्यामुळे येस करायचं आणि येस केल्यानंतर ही बाकीचे डिटेल्स आपल्याला येतात ते भरून घ्यायचे आहेत. आता त्याच्यानंतर पुढचं डिटेल आहे, did you receive the certificate from आपले सरकार सेवा केंद्र और आपले सरकार portal and have a barcode on it. आता हा बाय डिफॉल्ट नो केलेला ऑप्शन आहे, याच्यामध्ये आपण चेंजेस करू शकत नाही. जर चेंजेस होत असतील आणि बारकोड तुमचा स्कॅन होत असेल तर तुम्ही येस करू शकता, पण बाय डिफॉल्ट हा नो केलेला आहे, त्यामुळे इथं काय करण्याची गरज नाही. त्याच्यानंतर इन्कम सर्टिफिकेट नंबर म्हटलेला आहे, तर इन्कम सर्टिफिकेट नंबर कोणता, तर इथं जो सुरुवातीला दाखवला तहसील कार्यालय आणि इथं तुमचं तालुक्याचं नाव असतं आणि या ठिकाणी जो क्रमांक लिहिलेला असतो हा पूर्ण क्रमांक तुम्हाला इथं टाकून घ्यायचा आहे. हा पूर्ण क्रमांक इथं टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर इश्युइंग अथॉरिटी कोण आहे, हा दाखला कोणी दिलेला आहे, कोणत्या ऑफिसरनं दिलेला आहे. इथं ऑप्शन दिले तहसीलदार, नायब तहसीलदार, सब डिव्हिजनल ऑफिसर. तर ही माहिती असते या ठिकाणी सगळ्यात शेवटी, दाखल्याच्या सगळ्यात शेवटी इथं जे दाखवलं या ठिकाणी तहसीलदार किंवा नायब तहसीलदार असं लिहिलेलं असतं, ती माहिती तो ऑप्शन इथं आपल्याला सिलेक्ट करायचा आहे. त्याच्यानंतर हे जे इन्कम सर्टिफिकेट आहे ते तुम्हाला अपलोड करायचं आहे. अपलोड करण्यासाठी इथं दिलेलं आहे इन्स्ट्रक्शन की JPG किंवा JPG फॉर्मॅटमध्ये असलं पाहिजे किंवा PDF format, हे तीनच फॉर्मॅटमध्ये हे सर्टिफिकेट असलं पाहिजे आणि त्याची साईज जी आहे ती 15 KB ते 256 KBच्या दरम्यान असली पाहिजे. 15 KB ते 256 KB पाहिजे. आणि त्याच्यानंतर इथं दिलेलं आहे date of issue. Date of issue म्हणजे हा दाखला कधी दिलेला आहे, ही दिनांक, ही जी दिनांक इथं आहे ती दिनांक इथं आपल्याला टाकून घ्यायची आहे. पहिला इथं वर्ष सिलेक्ट करायचं, महिना सिलेक्ट करायचा आणि नंतर तारीख सिलेक्ट करायची. हे अशा पद्धतीनं डेट इथं अपडेट होऊन जाईल. तर एवढी माहिती आपल्याला उत्पन्न दाखल्यामध्ये जी आहे ती इथं भरावी लागते. त्याच्यानंतर उत्पन्न दाखला हा दरवर्षी काढावा लागतो. म्हणजे जर तुमचं 4 वर्षाचं इंजिनिअरिंग असेल, तुम्ही फर्स्ट इयरला उत्पन्न दाखला काढला तरी तुम्हाला सेकंड इयर, थर्ड इयर आणि फोर्थ इयर असे दरवर्षी तुम्हाला उत्पन्न दाखले हे काढायचे आहेत त्या त्या वर्षाचे. म्हणजे त्या शैक्षणिक वर्षामध्ये जो मागच्या वर्षीचं तुमचं उत्पन्न किती होतं ते बघितलं जातं आणि दरवर्षी तुमचं उत्पन्न चेंज होत असल्यामुळं, कमी जास्त होत असल्यामुळं हा उत्पन्न दाखला तुम्हाला काढावा लागतो, दरवर्षी काढावा लागतो. दुसरा दाखला जो आहे तो आहे डोमिसाईल सर्टिफिकेट. याच्याबद्दल आपण माहिती दुसऱ्या व्हिडिओमध्ये बघूया. डोमिसाईल सर्टिफिकेट तुम्हाला एकदाच काढावं लागतं आणि पूर्ण शैक्षणिक वर्ष म्हणजे पूर्ण शिक्षण तुमचं कंप्लीट होईपर्यंत तुम्ही डोमिसाईल दाखला वापरू शकता, तो दरवर्षी काढण्याची गरज नाही. तर याबद्दलची माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया.